नमस्कार मंडळी, sonali kitchen katta recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण मूग आणि मटकीला मोड आणून त्याची भाजी कशी बनवायची, अगदी डाईटवाल्यांना सुद्धा जमेल इतकी मस्त चविष्ट डाईटवाल्यांची भाजी म्हणता येईल अशी ही भाजी मी तयार करणार आहे. अगदी कमी तेलामध्ये कमी साहित्यामध्ये मस्त चविष्ट झणझणीत अशी ही मूग आणि मटकीची भाजी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझा नवीन चॅनल आहे, त्यामुळे तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. अशी मूग आलेली, मोड आलेली मटकी आणि मूग घेतलेले आहेत एक वाटी. तर अगदी आता छोटंसं वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं उभा चिरलेला कांदा लालसर रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं खोबरं खिसून घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं. कोथिंबीर, लसूण, आलं, लसणाच्या एक 5-6 पाकळ्या टाकलेल्या आहेत, अद्रक टाकलेली आहे आणि खास एक सिक्रेट पदार्थ म्हणजे टोमॅटो. तुम्ही वाटणामध्ये कधी टोमॅटो टाकलं नसेल तर एक बार ह्यामध्ये टोमॅटो टाकून वाटण बनवा. अशा पद्धतीनं टोमॅटो टाकून 2 मिनटं मिक्स करून हे पाणी टाकून आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण ते वाटून साईडला ठेवून देऊ. कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मोहरी, जिरं, तेल आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर थोडंसं गॅस मीडियम करायचं आणि त्यामध्ये सुके मसाले टाकायचे. हळद, धन्या जिऱ्याची पावडर, कांदा लसूण मसाला, घरचं काळं तिखट आणि लाल मिरची पावडर हे सगळे सुके मसाले टाकलेले आहेत. छान तेलामध्ये 2 मिनटं परतून घ्यायचं आणि आपण इथं किचन किंग मसाला वापरलेला आहे, तुमच्याकडं असेल तर टाका किंवा गरम मसाला टाकला तरीही चालेल. तर इथं अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे. हे सगळे जिन्नस आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यावेळेस गॅसची फ्लेम अगदी मीडियम किंवा बंद ठेवलं तरीही चालेल. तर आता आपण वाटून घेतलेलं जे वाटण आहे ते ह्यामध्ये टाकणार आहोत आणि 2 मिनटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण छान तेलामध्ये परतला जावं ह्यासाठी इथं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि 2 मिनटं परतून त्यामध्ये मोड आलेली मटकी आणि मूग टाकून परतून घ्यायचं आहे. सगळ्या मसाल्यामध्ये हे मटकी आणि मूग मिक्स करून घ्यायचं आहे. खूप पौष्टिक आणि मस्त चविष्ट आपली भाजी होते. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून मी यामध्ये पाणी टाकून घेते, जेणेकरून अन्नसुद्धा वाया जाणार नाही. तर अशा पद्धतीनं तुम्हाला कितपत घट्ट पातळसर भाजी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये पाणी टाकून घ्या.
आणि ही भाजी छान अशी आपणाला एक 5 ते 10 मिनटं शिजून घ्यायची आहे. तर इथं मी ही भाजी छान अशी मटकी शिजेपर्यंत शिजून घेतलेली आहे. बघा मस्त आपली ही तर्रीदार डाईटवाल्यांची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर छान तर्रीदार बनवायची असेल तर भाजीमध्ये तेलाचं प्रमाण थोडं जास्त टाका. मी इथं अगदी तेलाचे प्रमाण कमी टाकून भाज्या दाखवत आहे. माझ्या चॅनलवर अगदी कमी तेलाच्या भाज्या आणि कमी तेलकट अशा ह्या रेसिपी अपलोड केल्या जातील. तर अशा पद्धतीनं बघा मस्त आपली मूग आणि मटकीची भाजी तयार झालेली आहे. कोथिंबीर टाकून छान असं मिक्स करून मी प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही ही भाजी चपाती भातासोबत किंवा मस्त ज्वारीच्या भाकरीसोबत गरम गरम पावसाळ्याच्या दिवसात अशा पद्धतीनं पौष्टिक अशी भाजी तयार करून खाऊ शकता. अगदी झटपट होते, जास्त वेळ लागत नाही. तर एकदा तुम्ही वाटणामध्ये टोमॅटो टाकून भाजी करून बघा, खूप छान टेस्टी लागते. असा झटपट व मस्त पारंपरिक रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटून जाईल. आणि माझा चॅनल नवीन असल्यामुळे तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे, त्यासाठी जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून मला अजून नवीन व्हिडिओ काढण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. असा झटपट व पारंपरिक कमी तेलकट असा पदार्थ घेऊन आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.